हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी एकदम शुद्ध पद्धतीने गरम मसाला पावडर बनवणार आहोत. याची चव मात्र अगदी बाहेरच्यापेक्षा छान अशी बनवून तयार होते. त्याचबरोबर दोन प्रकारची प्रोटीन पावडरसुद्धा अगदी शुद्ध पद्धतीने आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. सध्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही पावडर खूप उपयुक्त ठरू शकते. शिवाय आपण घरच्या घरी बनवतोय त्यामुळे अगदी शुद्ध पद्धतीने आपल्याला जे पदार्थ आवडतात किंवा उपलब्ध आहेत त्यानुसार आपण ही पावडर बनवू शकतो. बाहेरून जर ही पावडर विकत घ्यायची म्हटलं तर त्यामध्ये भेसळ केलेली असते, त्यामुळे अगदी गरम मसाला पावडर असो किंवा प्रोटीन पावडर असो अगदी शुद्ध पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे गरम मसाला बनवतोय. गरम मसाला बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतोय. तर सर्वप्रथम एका ताटामध्ये मी तेजपत्ता घेतलेला आहे. दहा ते बारा पानं आपल्याला घ्यायचे आहेत आणि लागणारे सर्व खडे मसालेसुद्धा आपण आता इथेच काढून घेणार आहोत. गरम मसाला बनवताना शक्यतो चांगल्या प्रतीचा मसाला किंवा जे खडे मसाले असतात ते आपल्याला वापरायचे आहेत, त्यामुळे आपला गरम मसाला अगदी छान बनून तयार होणार आहे. इथे आपण एकाच भांड्याचं किंवा एकाच चमच्याचं प्रमाण घेऊन सर्व मसाले घेणार आहोत, म्हणजे अगदी परफेक्ट असा मसाला आपला बनून तयार होणार आहे. तर इथे हे जे सर्व साहित्य आहे हे मी फ्रेश पॅकेट फोडूनच यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे अगदी फ्रेश मसाले आहेत आणि त्यापासूनच आपल्याला गरम मसाला बनवायचा आहे. इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथे आपल्याला दहा ते बारा तेजपत्ता वापरायचा आहे, सहा मोठी म्हणजे मसाला विलायची इथे घेतलेली आहे, अर्ध जायफळ यातील आपल्याला वापरायचं आहे आणि पाच ते सहा जावित्री घेतले. त्याचबरोबर अशा पद्धतीचे जे चक्रीफूल असतं ते आपल्याला सहा घ्यायचे आहेत. प्रमाण तुम्ही याच पद्धतीने घेतलं तर तुमचा मसाला अगदी अचूक म्हणून तयार होईल. त्याचबरोबर हिरवी वेलची असते ती मी पंचवीस घेतलेले आहेत. तुम्ही वजनावरती सुद्धा हे घेऊ शकता, पण सर्वांच्याच घरी वजन काटा अवेलेबल नसतो, त्यामुळे मी या पद्धतीने मोजून घेतलेला आहे. इथे आपण तीन चमचे लवंगा घेणार आहोत. जो सगळ्यांकडेच पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्यानेच आपल्याला तीन चमचे एवढ्या लवंगा घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण घरीच गरम मसाला बनवत असतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो मसाला किंवा खडे मसाले आपण वापरणार आहोत ते अगदी चांगल्या प्रतीचे वापरायचे, म्हणजे मग गरम मसाला अगदी छान बनून तयार होतो. आणि एकदा जर तुम्ही या पद्धतीने गरम मसाला घरी बनवला तर बाहेरून तुम्ही गरम मसाला विकत आणणं विसरून जाल. तर इथे आपण तीन चमचे एवढ्या लवंगा घेतल्या होत्या, त्याच चमच्यानी आपल्याला तीन चमचे एवढे मिरे घ्यायचे आहेत.
तर हे सुद्धा मी त्या पोहे खाण्याच्या चमच्यानीच मोजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला शहाजिरेसुद्धा वापरायचे आहेत. इथे मी एक चमचा एवढे शहाजिरे वापरलेले आहेत. शहाजिऱ्यामुळे आपल्या मसाल्याला अगदी छान अशी चव लागते. त्यानंतर आपले जे नेहमीचे जिरे असतात ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन चमचे एवढे जिरे घेतलेले आहेत. आपला गरम मसाला हा अगदी छान टिकावा आणि त्याचा सुगंधसुद्धा छान यावा यासाठी मी एक तुकडा एवढा हिंग यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर दालचिनीचे या पद्धतीने पाच तुकडे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपण आता इथे धणे घेतोय. हे धणे मी ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत. या धण्यातील चार चमचे धणे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. गरम मसाला बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य इथे आपण काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर एवढं साहित्य वापरून तुम्ही गरम मसाला बनवू शकता, पण यामध्ये काही वस्तू मी ॲड करते. तर त्यामध्ये बेडगी मिरची मी इथे टाकणार आहे, तीन बेडगी मिरची इथे वापरणार आहे. त्याचबरोबर जी गुंटूर मिरची असते तर त्या मिरच्यांमधील सुद्धा तीन मिरच्या मी इथे वापरणार आहे. तुमच्याकडे ज्या मिरच्या अवेलेबल असतील तर त्या मिरच्या तुम्ही वापरू शकता. जर तुमच्याकडे काश्मीरी रेड चिली ज्या असतात सुकलेल्या तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता. तर इथे मी गुंटूर आणि बेडगी तीन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण ज्या हिरव्या मिरच्या आणतो आणि त्यानंतर पिकल्यानंतर त्या लाल पडतात आणि त्या सुकवूनसुद्धा मी मिरच्या अशा ठेवलेल्या असतात, तर त्यातीलसुद्धा काही मिरच्या मी इथे वापरणार आहे. तुम्हाला जर नसतील वापरायच्या तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण या पद्धतीने जर मिरच्या या गरम मसाल्यामध्ये टाकल्या तर हा मसाला अगदी छान टिकतोसुद्धा, याला आळ्या जाळ्या बिलकुलसुद्धा लागत नाहीत, शिवाय त्याला कलरसुद्धा अगदी छान येतो. इथे मी या मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा ओवा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि त्यामुळे आपल्याला ओवा आणि मेथीदाणे यामध्ये वापरायचे आहेत. तर इथे मी एक मोठा चमचा आहे तो अगदी पाऊण घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही एक चमचा मेथीदाणेसुद्धा वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे एवढी बडीशेप यामध्ये मी वापरलेली आहे. या ताटातील घेतलेलं साहित्य आहे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण पावसाळ्यासाठी खास हे पदार्थ मी या गरम मसाल्यामध्ये वापरणार आहे. तर हे सर्व साहित्य आपलं काढून तयार आहे. जर तुम्ही घरगुती गरम मसाला बनवत असाल तर तुम्ही या पद्धतीने आधी सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे आणि नंतरच गॅसवरती हे सर्व गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मग मसाले करपणार नाहीत आणि आपला गरम मसाला हा अगदी छान बनून तयार होणार आहे. तर एक एक करून आपल्याला हे सर्व साहित्य गॅसवरती ठेवलेल्या पॅनमध्ये टाकायचं आहे. हा मसाला बनवताना तुम्ही शहाजिरे हे नक्की वापरा, कारण शहाजिऱ्यामुळे आपल्या मसाल्याला अगदी रिच फ्लेवर येतो. शिवाय हे खडे मसाले जे आहेत ते आपल्याला एकदम फ्रेश असे वापरायचे आहेत, त्यामुळे आपला गरम मसाला अगदी छान असा बनून तयार होतो. तर इथे हे तेजपत्ता घेतलेला आहे तो आपल्याला कट करून यामध्ये टाकायचा आहे. सध्या पावसाळा सुद्धा आहे, त्यामुळे हे मसाले भाजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. एरवी जर उन्हाळ्यात वगैरे तुम्ही हा गरम मसाला बनवणार असाल तर याला थोडंसं ऊन दिलं तरीसुद्धा चालणार आहे, पण या पावसाळ्यामध्ये हा गरम मसाला आपल्याला छान टिकवायचा सुद्धा आहे, त्यामुळे याला गरम करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. गरम म्हणजे अगदीच करपू द्यायचं नाही, फक्त याला थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे याच्यातील जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि आपला गरम मसाला हा अगदी छान टिकतो. आणि याला थोडंसं परतून घेतल्यामुळे या पदार्थाचा जो सुगंध असतो तो अजूनच वाढतो. तर इथे जे सर्व साहित्य आपण घेतलं होतं ते सर्व मी पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मिरच्या कैचीने मी बारीक कट करून घेते आहे. तुम्हाला जर याच्यातील बिया घ्यायच्या नसतील तर तुम्ही बिया काढून टाकू शकता. तर इथे हे सर्व मसाले ठेवल्यानंतर त्यामध्ये मी मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि अगदी मंद आचेवरती सतत हलवत हा गरम मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर मोठं भांडं घेतलं तर सर्व मसाले तुम्ही एकदम भाजू शकता, नाहीतर मग दोन ते तीन बॅचमध्ये हा मसाला भाजून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे तेजपत्ता हा थोडा मोठा होता त्यामुळे मी याचे अजून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे सर्व आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती फक्त गरम होईपर्यंत हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेचच मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा हे मसाले आपल्याला असेच सोडू द्यायचे नाहीत, थोडंसं याला परतून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. दालचिनीचे तुकडे हे थोडे मोठे होते त्यामुळे याला आपण असे बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण जायफळसुद्धा अर्ध वापरणार आहोत, त्यामुळे जायफळसुद्धा मी तोडून अर्ध यामध्ये टाकून घेतलेला आहे. आज आपण इथे मिक्सरमध्ये हा मसाला बनवतोय त्यामुळे मिक्सरमध्ये बारीक करायला सोपं व्हावं यासाठी हे मसाले आपण थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे ही गोष्ट आपल्याला लक्षातच ठेवायची आहे की थंड झाल्याशिवाय हे मसाले आपण वाटायचे नाहीत. याशिवाय अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण हा मसाला मिक्सरमध्ये फिरवणार तेव्हा सतत फिरवायचं नाही, पल्स मोडवरती चालू बंद करत हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जेव्हा आपल्याला वाटेल की भांडं गरम झालं आहे किंवा आतील मसाला गरम झाला आहे तेव्हा पाच मिनिटांसाठी आपल्याला थांबायचं आहे आणि हे भांडं थंड झाल्यानंतर, आतील मसाला थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटायचा आहे. तर इथे मी सुद्धा असंच केलेलं आहे. पल्स मोडवरती याला थोडंसं फिरवून घेतलं आणि हा मसाला आणि भांडं थोडंसं गरम वाटलं म्हणून याला पाच मिनटं मी असंच ठेवलं होतं आणि त्यानंतर फिरवून घेतलं. तर इथे आपल्याला अगदी बारीक मसाला करून घ्यायचा आहे आणि इथे थोडासा जाडसर मसाला मला आता वाटतो आहे, त्यामुळे अजून पाच मिनटं थांबून त्यानंतर पल्स मोडवरती चालू बंद करत मी हा मसाला अजून एकदा बारीक वाटून घेणार आहे. सर्व मसाले आपण छान गरम केले होते त्यामुळे हे पटकन वाटले सुद्धा जातात. इथे पाहू शकता तुम्ही आपला हा मसाला एकदम बारीक झालेला आहे. मंद आचेवरती याला भाजून घेतलं होतं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर बारीक वाटून घेतलेला आहे, त्यामुळे याला चाळण्याची सुद्धा काही गरज नाही. एकदम बारीक असा हा मसाला बनून तयार झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याला चाळून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे चाळणार वगैरे नाही. त्यानंतर आपल्याला जेव्हा भाजीमध्ये वापरायचा आहे तेव्हा अगदी पाव चमचा एवढा मसाला जरी भाजीमध्ये टाकला तरी त्या भाजीची चव अगदी दुपटीने वाढणार आहे. शिवाय हा मसाला आपण छान भाजून घेतला होता त्यामुळे हा अगदी छान टिकतो सुद्धा.
यानंतर मसाला साठवायचा कसा हे सुद्धा अगदी महत्त्वाचं आहे. तर आपल्याला काचेच्या स्वच्छ केलेल्या आणि सुकवलेल्या बरणीमध्येच हा मसाला काढून ठेवायचा आहे आणि मसाला आपण बरणीमध्ये काढण्यापूर्वी तो अगदी छान थंड व्हायला हवा, त्यानंतरच बरणीमध्ये आपल्याला हा भरून ठेवायचा आहे. ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जर आपण गरम असताना हा मसाला बरणीमध्ये भरला आणि त्याला झाकण लावलं तर मग त्याला पाणी सुटू शकतं, यामुळे सुद्धा मसाला लवकर खराब होऊ शकतो. त्यामुळे मसाला साठवताना ही महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे की मसाला थंड झाल्यानंतरच हा आपल्याला काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवायचा आहे. हा व्हिडिओ अगदी डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर करायचा होता. हा गरम मसाला घरी बनवाल तेव्हा यापेक्षाही कमी वेळेत तुम्ही तो बनवून तयार करू शकता. शिवाय अगदी शुद्ध पद्धतीने आणि आपल्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आपण हा बनवू शकतो. बाहेरून महागडा आणि भेसळयुक्त गरम मसाला विकत आणून खाण्यापेक्षा घरी बनवलेला गरम मसाला कधीही चांगला. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने गरम मसाला नक्की बनवून पहा आणि कसा झाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. यानंतर इथे आपण एक एक करून दोन प्रकारची प्रोटीन पावडर बनवणार आहोत आणि ही प्रोटीन पावडर बनवण्यासाठी लागणारं जे सर्व साहित्य आहे ते सर्वप्रथम आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. इथे वापरलेलं सर्व साहित्य प्रमाणासह मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. शिवाय हे साहित्य मार्केटमध्ये सहज उपलब्ध असणारं असं आहे. या चिया सीड्स आपल्याला सुपर मार्केटमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा अगदी इझिली भेटू शकतात. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अक्रोड टाकलेले आहेत. त्याचबरोबर बदाम, काजू आणि पिस्तेसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण यामध्ये टाकून हे सर्व एकाच वेळी भाजू शकतो. अगदी मंद आचेवरती आपल्याला याला सतत हलवत भाजत राहायचं आहे. आपल्याला अगदी मंद आचेवरती एक ते दोन मिनिटांसाठी याला असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये असणारं सर्व मॉइश्चर निघून जाईल आणि आपण जेव्हा पावडर बनवणार तेव्हा ती अगदी फाईन अशी तयार होईल. इथे पाहू शकता तुम्ही, हे नॉर्मली गरम झालेलं आहे आणि याच्यातील जे मॉइश्चर होतं ते सर्व गेलेलं आहे. एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपण यामध्ये पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स टाकून घेतलेले आहेत. यालासुद्धा आपल्याला मंद आचेवरती सतत हलवत छान भाजून घ्यायचं आहे. याला डाग बिलकुल पडू द्यायचे नाहीत. अगदी मंद आचेवरती यातील मॉइश्चर जाईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे आणि सेम त्या प्लेटमध्येच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला ओट्स भाजून घ्यायचे आहेत. ओट्स हे आपण वेगळे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जर या प्रोटीन पावडरमध्ये मखाणेसुद्धा वापरायचे असतील तर ते सुद्धा आपण याच वेळी भाजून घेऊ शकतो. आता इथे ओट्स भाजून झालेले आहेत. त्याच प्लेटमध्ये आपल्याला ओट्ससुद्धा काढून घ्यायचे आहे आणि नंतर त्या पॅनमध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. इथे आपण दोन चमचे एवढे तीळ वापरणार आहोत. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे अगदी अर्धा मिनिटासाठी आपल्याला हे भाजून त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
नंतर याच पॅनमध्ये दोन चमचे एवढे जवस टाकून घ्यायचे आहेत. जवससुद्धा पटकन भाजतात, त्यामुळे अगदी अर्धा मिनिटासाठी जवससुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत आणि त्याच प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे चिया सीड्ससुद्धा भाजून घ्यायचे आहेत, पण जवस भाजल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरम पॅनमध्ये चिया सीड्स भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणजे फक्त यातील मॉइश्चर जाण्यासाठी अगदी अर्धा मिनिटासाठी गरम पॅनमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. सेम त्याच ताटामध्ये सर्व जिन्नस काढून घ्यायचे आहे. त्यानंतर याला छान थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पल्स मोडवरती ठेवून चालू बंद करत आपल्याला याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. इथे आपली पावडर बनवून तयार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी पल्स मोडवरती चालू बंद करत याची छान पावडर बनवून घेतलेली आहे. अगदी फाईन अशी पावडर बनलेली आहे, त्यामुळे हिला चाळण्याची सुद्धा काही गरज नाही. तुम्हाला जर वाटलं की ही थोडी जाडसर राहिली आहे तर चाळून परत त्याच भांड्यामध्ये टाकून परत एकदा तुम्ही मिक्सरवरतीही वाटू शकता. यानंतर एका कोरड्या केलेल्या काचेच्या भरणीमध्ये ही पावडर साठवून ठेवायची आहे आणि जेव्हा आपण ही वापरणार तेव्हा सुका चमचा घेऊनच या पावडरमध्ये टाकून त्यातून एक चमचा पावडर आपल्याला घ्यायची आहे. जर ही पावडर ओली झाली तर खराब होऊ शकते. जास्त पावडर बनवली तर मात्र आपल्याला यातील अर्धी पावडर ही फ्रीजमध्ये ठेवावी लागेल.
ही प्रोटीन पावडर आपण वजन वाढवणाऱ्यांसाठी आणि लहान मुलांसाठी बनवली होती. आता आपण वजन कमी करणाऱ्यांसाठी प्रोटीन पावडर बनवतोय.
आजकाल बरेच जण वजन कमी करत आहेत आणि त्यासाठी प्रोटीन पावडर वापरतात, पण ही प्रोटीन पावडर बाहेरून विकत आणतात. बाहेरची पावडर जास्त काळ टिकवण्यासाठी त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज वापरलेले असतात, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. आज आपण इथे बिना प्रिझर्वेटिव्ज वापरता प्रोटीन पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. पावडर बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. आपण इथे वजन कमी करण्यासाठी प्रोटीन पावडर बनवतोय. इथे आपण ओट्स घेतलेले आहेत, दहा बदामसुद्धा घेतलेले आहेत, दहा अक्रोडसुद्धा घेतलेले आहेत आणि फुटाण्याची डाळ आहे, ही डाळसुद्धा आपण दोन चमचे घेणार आहोत. फुटाण्याच्या डाळीमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्यामुळे आवश्यक चरबी तयार करण्यासोबत अनावश्यक चरबी कमी करण्याचे काम देखील फुटाणे डाळीमुळे होते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी फुटाणे डाळ खूप फायदेशीर ठरते, त्यामुळे आपण इथे फुटाणे डाळ वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे दोन चमचे अळशी वापरणार आहोत. अळशीमध्ये फायबरचे प्रमाण हे जास्त असते, त्याचबरोबर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, त्यामुळे फॅट्स कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. यामुळे आपोआपच वजन कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर बदामामुळे आपल्या शरीराला योग्य प्रमाणात कार्बोहायड्रेट्स भेटतात, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल कमी होऊन बॉडी फिट व्हायला मदत होते, त्यामुळे वजन देखील वाढत नाही. त्यामुळे आपण इथे बदाम वापरणार आहोत.
आपण इथे अर्धा कप एवढे ओट्स वापरणार आहोत. ओट्स हे खूप हेल्दी असतात. ओट्स हे हळूहळू डायजेस्ट होतात, त्यामुळे खूप वेळ आपल्याला भूक लागत नाही, त्यामुळे आपले वजन देखील कंट्रोलमध्ये राहते. आता आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बदाम टाकून घेतलेले आहेत, त्याचबरोबर अक्रोड देखील टाकलेले आहेत. अगदी मंद आचेवरती आपल्याला हे असे सतत हलवत याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून यामध्ये काही थोड्या प्रमाणात मॉइश्चर राहिलं असेल तर ते देखील निघून जाईल. अगदी अर्धा मिनिटला हे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेले आहेत. सेम पॅनमध्ये दोन चमचे फुटाणे डाळ घ्यायची आहे आणि तीसुद्धा अगदी मंद आचेवरती अगदी थोड्या वेळासाठी भाजून घ्यायची आहे. यामुळे ही छान वाटली जाते. त्याच भांड्यामध्ये मी ही डाळ काढून घेतलेली आहे. ओट्स टाकून घ्यायचे आहेत. ओट्स हे पटकन भाजले जातात, त्यामुळे अगदी मंद आचेवरती ओट्स हे सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. आणि ओट्स भाजल्यानंतर आपण हे सुद्धा सेम भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण जर पहिल्याच वेळी ही पावडर बनवत असू तर ओट्स आणि चणा डाळ आपण वेगळी ठेवून वेगळी वाटूनसुद्धा घेऊ शकतो. मी ओट्स काढून घेतलेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये अळशीसुद्धा टाकलेली आहे. अळशी ही जास्त भाजल्यानंतर उडते आणि नंतर जेव्हा आपण वाटू तेव्हा ही तेल रिलीज करू शकते, त्यामुळे ही जास्त भाजायची नाही. अगदी मंद आचेवरती थोड्या वेळासाठी ही भाजून घ्यायची आहे आणि नंतर काढून घ्यायची आहे. अळशीसुद्धा काढून घेतलेली आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. इथे मी आठ दिवस पुरेल एवढी प्रोटीन पावडर बनवत आहे. आपण इथे वजन कमी करण्यासाठी प्रोटीन पावडर बनवतोय, त्यामुळे मी इथे ओट्स हे कमी प्रमाणात वापरलेले आहेत. हे सर्व जिन्नस छान थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. जर आप प्रोटीन पावडर वजन वाढवण्यासाठी बनवायचे असेल तर ओट्स आपण जास्त प्रमाणात देखील वापरू शकतो. पल्स मोडवरती बंद चालू करत याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. इथे आपली पावडर बनवून तयार आहे. इथे पाहू शकता तुम्ही एकदम बारीक आणि छान अशी पावडर बनवून तयार आहे. इथे मी सर्व जिन्नस एकत्रच वाटून घेतलेले आहे. आपण ओट्स आणि फुटाणे डाळ वेगळी वाटून नंतरसुद्धा एकत्र करू शकतो. बारीक केलेली पावडर बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. काचेच्या बरणीमध्ये ही पावडर छान टिकते आणि जेव्हा आपल्याला ही घ्यायची आहे तेव्हा पोहे खायचा एक चमचा असतो तेवढी पावडर आपण घेऊ शकतो. ही पावडर आपण वजन कमी करण्यासाठी बनवली होती. ही पावडर आपण पाण्यासोबत किंवा मग ताकासोबत घेऊ शकतो. आणि पहिली जी दाखवलेली पावडर होती ती आपण वजन वाढवण्यासाठी आणि मुलांसाठी बनवलेली आहे. ती पावडर आपण दुधासोबत घ्यायची आहे. शिवाय हा गरम मसालासुद्धा आपण अगदी शुद्ध पद्धतीने घरच्या घरी बनवलेला आहे. त्यामुळे इथे जे तीन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगा.
हे रेसिपीज तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.